सासरहून पत्नीला घेऊन येताना पतीने वाटेत पत्नीचा निर्घृण खून केल्याचा प्रकार सोमवारी रात्री 8च्या दरम्यान उघडकीस आला. पेठवडगाव कोरेगाव रस्त्यावर पतीने पत्नीवर कोयत्याने वार केले आणि डोक्यात हातोड्याने जोरदार मारहाण केली. या हल्ल्यात रोहिणी प्रशांत पाटील वय 29 हिचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान भादोले इथं राहणारा बाधित संशयित आणि पती प्रशांत मारुती पाटील हा पळून गेला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार प्रशांत पाटील याचे सासरे आजारी असल्यामुळे पत्नी रोहिणी ही ढवळी तालुका वाळवा इथं माहेरी गेली होती. तो संध्याकाळी मोटरसायकलवरून तिला घेऊन येण्यासाठी गेला होता. भादोलेपासून 2 किलोमीटर आधी त्याने अचानक एका शेताजवळ गाडी थांबवली. यावेळी त्याने पत्नीला कोयता आणि हातोड्याने डोक्यात आणि गळ्यावर वार केले. यामध्ये पत्नीचा जागीच मृत्यू झाला. पत्नीचा खून करून तो घरी परतला. घरात आल्यानंतर त्याने वडिलांना पत्नीचा खून केल्याचे सांगितले आणि त्यानंतर तो पळून गेला. दरम्यान वडिलांनी घटनास्थळी जाऊन खात्री केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर त्यांनी पेठवडगाव पोलीस ठाण्यात याची माहिती दिली. पेठवडगावचे पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांना घटनास्थळी हातोडा, कोयता आणि चटणीची पुडी मिळाली आहे. त्यांनी घटनास्थळीचा पंचनामा केला. मृतदेह नवे पारगाव आरोग्य केंद्रात नेण्यात आला. दरम्यान रोहिणी यांच्या चुलत भावाने आरोपीला लवकरात लवकर अटक करून त्याला कडक शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे.
मी ढवळीचा रहिवासी धनंजय बाळासो कदम. जी हत्या झालेली आहे भादुल्यात, तिचा मी चुलत भाऊ. रोहिणी पाटील जी तुम्ही हत्या झाली ती अतिशय घृणास्पद निर्घृण हत्या झाली, जी माणुसकीला काळिंबा फासणारी, माणुसकीला धरून म्हणजे तुमची माणुसकीला न शोभणारी अशी जी हत्या झाली, त्यात त्यांचा त्यांच्या नवऱ्याचं नाव प्रशांत पाटील, मिस्त्री म्हणतात त्यासनी, त्यांचा हात असावा किंवा आहे, तिनेच केलेली आहे ही हत्या.
काय नाव त्याच्या नवऱ्याचं नाव काय?
आणि त्याची तुम्ही पोलीस स्टेशनला आम्ही फिर्याद द्यायसाठी आलतो. ती
काय अपेक्षा आहे तुम्हाला वडगाव पोलीस स्टेशनला आपण आलेला, मध्यरात्रीची वेळ आहे.
आम्हासनी अपेक्षा एवढीच आहे की जी तिला जी दोन मुलं आहेत, लहान मुलं आहेत, दोन मुले आहेत तिला, त्यांच्याकडं त्यांच्या न्याय मिळावा आणि त्यासनी कठोरात कठोर शिक्षा मिळावी.
तिला न्याय मिळावा अशी.
लाईव्ह मराठीसाठी पेठवडगावहून सुमेध कांबळे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय, ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क 9209761353. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.